नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. विषय: नांदुरा नगरपरिषद हद्दीत कुत्राचा महासंग्राम. शहरातले लोकांना खूप त्रास होत आहे. कुत्र्यांना हर मोहल्ला, हर गल्ली आणि हर चौराया नांदुरा शहरातला सोडला नाही की कुठली नजर पडली तर कुत्राही कुत्रा दिसत आहे की लहान लहान मूल बाळ शाळांमध्ये जातो, तिच्या मनामध्ये भीतीच वातावरण दिसत आहे आणि ते शाळेत जायला कंटाळतात, शाळामध्ये जायला कुत्राचा धाक दाखवतात. नांदुरा नगरपरिषद माननीय मुख्य अधिकारी साहेब व प्रशासकीय अधिकारी साहेब, नांदुरा गोरगरीब लोकांची विनंती आहे की आपण याची दखल घ्यावी आणि नांदुरा शहरात आता नवरात्राचा मोठा सण चालू आहे. या सणांमध्ये कोणाला जर कुत्रा न कोणाला डसला तर याचा जबाबदार कोण आहे सर? कोणत्याही धर्मस्थळ समोर पाहिले की कुत्रा मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि हकीकत अशी आहे की मंदिर मस्जिद चा ठिकाणी कुत्र जास्त प्रमाणात दिसतो आहे. नांदुरा शहरात नागरिकांची अपेक्षा आहे की माननीय मुख्याधिकारी साहेब याची लवकर दखल घेतील आणि लोकांची समस्याचा समाधान करतील. नांदुरा नगरीचे लोकांचा आपल्यावर विश्वास आहे सर.